Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
अंबरनाथ पश्चिमेच्या शास्त्रीनगर हाऊसिंग बोर्ड रेशन कार्यालय परिसरातील उमेदवार अनिल दत्ताराम गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन तेजश्री करंजुले यांच्या हस्ते करण्यात आलंय. अंबरनाथ नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी तेजश्री करंजुले यांना भाजपाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. सध्या अंबरनाथमध्ये भाजपाचा जोरदार प्रचार सुरू असून करंजुले यांच्या नावाची चर्चा वांद्रापाडा परिसरातील श्रद्धा जाधव आणि अनिल गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन काल करण्यात आलंय. वांद्रापाडा परिसरात अनिल गायकवाड आणि श्रद्धा जाधव यांचं कार्य आणि जनसंपर्क दांडगा आहे. नक्कीच याचा फायदा वांद्रापाडा वासियांच्या विकासासाठी होईल आणि अंबरनाथ नगर परिषदेवर तेजश्री करंजुले हे नगराध्यक्ष पदासाठी निवडून येतील असा विश्वास यावेळी वांद्रापाडा परिसरातील नागरिकांनी व्यक्त केलाय.